बातमी Nagpur मधून आहे. आकाशातून 50 किलो वजनी धातूचा तुकडा कोसळलाय. Nagpur च्या उमरखेड तालुक्यातली ही घटना आहे. या धातूच्या तुकड्यामुळे इमारतींचं नुकसान झालंय. पण हा तुकडा नेमका कशाचा याचा तपास सध्या सुरू आहे. Nagpur च्या उमरखेड तालुक्यातली ही घटना आहे. आकाशातून 50 किलो वजनी धातूचा तुकडा कोसळलाय आणि या धातूच्या तुकड्यामुळे इमारतींचं देखील नुकसान झालंय. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर आहेत. प्रवीण, नेमकं काय घडलंय?
4 फूट लांबीचा आणि जवळपास 50 किलो याचं आकारमान आहे आणि हा आकाशातून पहाटे 4 वाजता हा तुकडा कोसे लेआउट उमरेड आहे Nagpur पासून 40 किलोमीटर अंतरावर, तिथे हा तुकडा पडलेला आहे. प्रथम दर्शनी हा तुकडा विमानाचा असावा आणि त्यातल्या त्यात जे फायटर एअरक्राफ्ट असतात वायुसेनेचे, त्याचा हा तुकडा पडल्याची शक्यता आहे. यापूर्वी तशी एक घटना 2-3 वर्षापूर्वी घडली होती आणि ती घटना उमरेडपासून थोडं पुढे सिंदेवाही आहे, तिथे स्पेसएक्स जे उपग्रह आहे त्याचे काही पार्ट्स पडले होते. तेव्हा ते जे तुकडे होते ते खूप मोठ्या प्रमाणात पडले होते, 4-5 ठिकाणी पडले होते, काही सिलेंडर्स होते. आणि जेव्हा ते जे तुकडे पडले होते ते उपग्रहातून ते तुकडे पडले असल्यामुळे ते आगेसोबत पडले होते. पण हा जो तुकडा आहे हा नुसताच तुकडा पडला आहे, त्यामुळे हा विमानाचा असावा. त्यामुळे अवकाशयान किंवा अंतरिक्ष जेव्हा यान असतं तेव्हा ते पडत असतं, तेव्हा त्याला आग लागते आणि आग लागून ते पृथ्वीच्या कक्षेत जेव्हा येत असतं तेव्हा त्याला वातावरणात आल्यानंतर घर्षण होतं आणि आग लागून ते पृथ्वीवर येत असतं. हा जो तुकडा आहे याला कुठल्याही पद्धतीने आग लागलेली नाही आहे, त्यामुळे हा तुकडा विमानाचा असावा आणि जवळपास एक 70-80 हजार फुटावरून उडत विमान जे असतं त्या विमानाचा हा तुकडा पडला असावा. त्यामुळे जीवितहानी झाली नाही. भिंतीचा एक तुकडा भिंतीवरती हा तुकडा जेव्हा पडला तेव्हा तेवढा भाग नुकसान झालेला आहे. त्यामुळे हा तुकडा पोलीस स्टेशनला जमा करण्यात आलेला उमरेडच्या, आणि आता पोलीस संबंधित विभागाशी संपर्क करतायत. वायुसेना असेल, इस्रो असेल, कलेक्टर ऑफिस असेल, त्यांच्याशी संपर्क साधून हा तुकडा नंतर त्यांना सुपूर्द केला जाईल. पण सध्या तरी विमानाचा हा तुकडा असल्याचं सांगितलं जात आहे.
निश्चितच धन्यवाद प्रवीण, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.